जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील गजबजलेल्या अशा मंगल बाजार परिसरात भाजपाला विक्रेत्यांच्या घराडयात महावीज वितरण कंपनीचे विद्युत रोहित्र, त्यामुळे जनसामान्यांना धोका, संबंधित महावितरण कंपनीचे नागरिकांच्या हिताकडे दुर्लक्ष, परिसरातील व्यावसायिक जीव धोक्यात घालून करताय विद्युत रोहित्राखाली बसून करताय आपला व्यवसाय. मंगळ बाजार परिसरातील मुख्य चौकात असलेल्या विद्युत रोहित्रीमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नंदुरबार शहरात मुख्य भाजीपाल्याची बाजारपेठ असलेल्या मंगळ बाजार परिसरात रस्त्यालगत असलेले विद्युत रोहित्री हे अपघाताला निमंत्रण देणारे ठरत आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून या विद्युत रोहित्रीला लागून अनेक फळ आणि भाजीपाले विक्रेते हे आपल्या व्यावसायिक करीत आहेत. मात्र अनेक वेळा मागणी करून देखील महावितरण कंपनी विभागाकडून याकडे दुर्लक्ष केले जात आहे. एखादी मोठी दुर्घटना होण्याची तर वाट पाहत नाही ना महावितरण विभाग, असा प्रश्न परिसरातील व्यावसायिकांकडून उपस्थित केला जात आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.